मराठवाड्यातील शेती व्यवसाय हा निसर्गाचा लहरीपणा, कमी पर्जन्यमान, शेतमालाला हमीभाव न मिळणं इतक्या सगळ्या समस्यांमुळे अडचणीत सापडलाय. मात्र योग्य पाणी नियोजन, सेंद्रिय पद्धतीने नियोजन करत parbhani जवळच्या bramhangao शिवारातल्या तरुणानं यावर मात केली आहे. केवळ एक एकर पाच गुंठ्यामध्ये दोनशे quintle हळदीचं उत्पादन घेण्यात यश मिळवलंय. जाऊयात हीच यशोगाथा जाणून घेण्याकरता parbhaniमध्ये. Parbhani शहरापासून बारा किलोमीटर एवढ्या अंतरावर असलेल्या bramhangao शिवारात महेश इंगळेंची तब्बल तीस एकर शेती आहे. पाण्याची उत्तम सोय असल्यानं इंगळेंनी गेल्या वर्षी एक एकर पाच गुंठ्यात हळदीची लागवड केली. त्यांनी नऊ महिन्यांपूर्वी सांगलीहून सेलम जातीचं बियाणं आणलं होतं. त्यानंतर रासायनिक खतांचे आणि जोडीला गोमूत्राचे डोस ड्रीपद्वारे देऊन हळदीची लागवड केली. ही हळद तब्बल सहा फुटांपर्यंत उंच झाली होती.
हळदीचं बेणं मी सांगलीहून मागवलं होतं सेलम जातीचं, आणि त्यामध्ये मी मग हा बेसल डोस चार बॅग डी ए पी, चार बॅग पोटॅश आणि दहा किलो ह्युमिक ॲसिड मिसळून त्याची वखरपाळी घालून पुन्हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने मी बेड काढ पाडली होती साडेचार फुटावर, आणि त्यावर पुन्हा मी ड्रीपच्या दोन्ही बाजूनी हळदीची लागवड केली मजुरांच्या साहाय्याने. ते लावल्यानंतर एक वीस दिवसाच्या नंतर तणनाशकाची फवारणी घेतली होती, तण निघू नये म्हणून. आणि पुन्हा एक महिन्याच्या अंतराने एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट झिरो हे खतं मी ड्रीपमधून सोडले होते. आणि पुन्हा गोमूत्र आहे माझ्याकडे,
महेश इंगळे शेतात केवळ उत्पादन काढणं एवढंच काम करत नाही, तर ते शेतातील सेंद्रिय कर्ब व्यवस्थित ठेवण्यावरही भर देतात. शेतातला सर्व पालापाचोळा असो किंवा कुठल्याही पिकांचे अवशेष ते शेतातच जिरवतात, ज्यामुळे शेतीची सुपीकता कायम राहते. शिवाय रासायनिक खतांचा वापर करायचा झाल्यास ते या पद्धतीनं पिकांना लागू होतात.
तण काढलेलं आहे मजुराच्या साहाय्याने. आणि काही मधल्या पट्ट्यामध्ये तणनाशक राऊंडअप फवारलं होतं, जे मोकळा पट्टा असते त्याच्यामध्ये, त्यामुळे माझं मला निंदणाचा खर्च काही जास्त आला नाही. आणि आता ह्याची ला, ला काढणी चालू आहे हळदीची. तर मग आमच्या अंदाजाने आता हे जे ढीग दिसायला आहे तुम्हाला, तर हे दोनशे क्विंटलच्या वर होईल असा आमचा एक अंदाज आहे. म्हणजे जवळजवळ पन्नास क्विंटल एकरी वाळून, तर हे म्हणजे एक चांगलं, फार चांगलं उत्तम उत्पादन आहे आमच्या या भागामध्ये. म्हणजे पहिली वेळेस असेल की एवढं उत्पादन यायले.
शेतातला उत्पादन खर्चही कमी करण्यावर इंगळेंचा भर असतो. त्यामुळं इतर शेतकऱ्यांनी देखील आपापल्या शेतातला पालापाचोळा, पिकांचे अवशेष शेतातच मुरवावे असं त्यांना वाटतंय.
शेतकऱ्याने मूळ जे आपला गाव आहे ते विसरायला नाही पाहिजे. म्हणजे जे सेंद्रिय आहे, आता माझं कसं आहे शेतीमध्ये मी जे ह्याचा पाला पाचोळा, आता ह्याच्यात तुम्हाला जे बाजून ढीग दिसत आहे ते ह्याची पाल्याची, ते मी फेकून जाळून टाकत नाही, ते मी पुन्हा शेतामध्ये पुनर्वापर करतो मी त्याचा, त्याचाच पुढं सेंद्रिय खत होते. आणि काय शेतामध्ये जर सेंद्रिय कर्ब जर व्यवस्थित असेल तर तुमचं रासायनिक खत हे लागू पडते कोण्याही पिकाला. तर शेतकऱ्यांनी शेणखत आहे म्हणा, तुमचा जे पाला पाचोळा आहे त्याचं खत कुजवणं शेतामध्येच हे अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला याचं उत्पादन येईल आणि खर्चा कमी होईल.
हळद लागवडीपासून ते आजपर्यंत नऊ महिन्यांच्या कालावधीत त्यांना एक एकर पाच गुंठ्यासाठी एक लाख रुपयांचा खर्च झाला. मात्र कमी जमीन क्षेत्रात सेंद्रिय पद्धतीनं योग्य नियोजनानं केलेल्या हळद पिकातून त्यांना आज तब्बल दोनशे क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन हाती आलंय. यासाठी त्यांना एक लाख रुपये खर्च आलाय, पण त्यातून त्यांना तीन लाख रुपयांचं उत्पन्न हाती येणार असल्याची खात्री झाली आहे. तर खर्च वगळता त्यांना दोन लाखांचा निव्वळ नफा मिळणार आहे.
मला अंदाजा एक लाख रुपये खर्च आला होता हळदीला आणि आता जर सहा हजार रुपये किंवा सात हजार रुपये जर भाव राहिला अंदाजा हळदीला, तर जवळजवळ मला लाख दोन साडे दोन अडीच लाख रुपये खिशात निव्वळ नफा राहायला हरकत नाही.
दुष्काळग्रस्त मराठवाड्यात शेती करणं अवघड झालेलं असताना योग्य पद्धतीनं पाणी नियोजन, चिकाटी आणि जिद्दीनं केवळ एका एकरात दोन लाखांचा नफा मिळवण्यात इंगळेंना यश आलंय. त्यांनी आपल्याकडे क्षेत्र आणि पाणी जास्त असताना देखील केवळ एक एकरातच हळद पिकवल्यानं इतर पिकांच्या क्षेत्राचा बॅलन्स साधणं देखील जमलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इंगळेप्रमाणे नगदी पिकांची थोडक्या थोडक्या क्षेत्रावर लागवड केली तर त्याचा जास्त नगदी नफा सगळ्यांना घेता येईल असा सकारात्मक विचार करणंही गरजेचं आहे. Pankaj Kshirsagar, news eighteen Lokmat, Parbhani.